श्रीराम जय राम जय जय रा, राम श्रीराम जय राम जय जय राम एकोणीस जून मी कोणीतरी आहे ही वृत्ती घातक पुष्कळ लोकांच्या अडचणी ऐकून असा विचार मनात आला की जगातल्या सर्व दुःखाची मूळ देहदुःख आणि पैशाची चंचाई ह्यात मुख्यतः साठवलेले आहे या दोन गोष्टी जर मदत करता आली तर पुष्कळ लोकांना सुखी करता येईल असे वाटू लागले आणि त्या दृष्टीने विचार सुरू केला पैशाचा पैशाचा विचार करता असे दिसले की आपण लंगोटी घातलेली जवळ पैसा नाही आणि त्याचा लोभी नाही आता दुसऱ्याला पैसा द्यायचा म्हटले म्हणजे त्याचा प्रथम आपल्या ठिकाणी उत्पन्न केला पाहिजे तरच तो मिळवावा अशी बुद्धी उत्पन्न होईल नंतर पैसे मिळवणे आणि त्याच्यानंतर तो गरजवंताला देणे पण हे करणे वाटते तितके सोपे नाही कारण दुसऱ्याला देण्याकरिता पैसा मिळवावा म्हणून जो लोक प्रथम आपल्या ठिकाणी उत्पन्न केला तोच पैसा सोडताना आपल्या आडे आणि दुसऱ्याला पैसा देण्याची म्हणजे परिणाम असा होणार होणार की दुसऱ्याला पैसा तर देता आला पण आपल्या ठिकाणी मात्र आधी नसलेला पैशाचा लोक उत्पन्न झाला ह्या दुसऱ्याचे काम तर नाहीच आणि स्वतःचे मात्र नुकसान झाले दुसरी बाब देह दुःखाची ज्याची देहबुद्धी मेलेली आहे त्याला दुसऱ्याच्या देहदुःखाची जाणीव होऊ शकत नाही म्हणजे दुसऱ्याचे देहदुःख नाहीसे करावे अशी बुद्धी होण्याकरता स्वतःच्या ठिकाणी देहबुद्धी जागृत करावी लागेल समजा इतके केले आणि दुसऱ्याचे देहदुःख निवारले तरी त्याला पुन्हा देहदुःख भोगावे लागणारच नाही असे कसे होईल आज झालेली पोटदुखी बंद केली तरी कालांतराने त्याला ताप किंवा इतर आजार येणारच नाही असे कसे होऊ शकेल म्हणजे देहदुःख कायमचे टाळता येत नाही आणि पैसाही देता येत नाही अशाने जगाला सुखी तर करता येत नाही पण आपल्या स्वतःच्या ठिकाणी मात्र नसते दोष उत्पन्न केल्यामुळे स्वतःची अवनती केल्यासारखे के होऊन नुकसान मात्र पदरात पडते म्हणून रामाची प्रार्थना केली की असल्या गोष्टी करण्याची शक्ती आणि बुद्धी मला देऊ नकोस बालपणाची सरळ वृत्ती नाहीशी व्हायला दोन मोठी कारणे आहेत एक पैसा आणि दुसरी विद्या दोन्ही पासून मी कुणीतरी श्रेष्ठ आहे ही वृत्ती उत्पन्न होते आणि ती घातक असते मी कुणीतरी आहे असे वाटण्यापेक्षा मी कुणाच तरी आहे असे वाटणे हिताचे आहे वाट जगातले अत्याचार अनिती अधर्म असमाधान या सर्वांचे कारण हेच की मनुष्य जास्त रोगी झाला आहे देवाची चर्चावर कृपा आहे त्याला तो खोटा पैसा देतो पण ज्याची परीक्षा पाहायची त्याला भगवंत जास्त पैसे देतो जय जय रघवीर समर्थ आजचे वाक्य आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा होय